धन्यवाद राजेश्रीताई, नमस्कार, स्वागत, हार्दिक अभिनंदन. लाईक डन, खूप छान. झालं का जेवण? नमस्कार नमस्कार तात्यासाहेब, नमस्कार राजश्रीताई, नमस्कार, स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. खरोखरच आपण आपला बहुमूल्य वेळ काढून आल्याबद्दल लाईव्ह सेवेमध्ये आपलं मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. नमस्कार वहिनी साहेब, वहिनी साहेब नमस्कार. नमस्कार म्हणतात, नमस्कार म्हणतात वहिनी, नमस्कार म्हणतात. झालं का जेवण? आणि आदरणीय दीपाताईंचं सुद्धा आगमन झालं आहे या लाईव्ह मंचावर. आपलं मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. लाईक डन, thank you ताई. झालं का जेवण? आणि काय बाजरीची दुबार दुबार पेरणी करणार आहे का? पाऊस नाही का तिकडं? लाईक डन, धन्यवाद धन्यवाद. दादा, काल मी किती कमेंट केल्या. हो का? का हो का मी लाईव्ह कोणी घेतली होती काल? तू घेतली का? तू लाईव्ह घेतली काल? काय म्हणलं, मी लय कमेंट केले होते काल. राजश्री म्हणतात नमस्कार. गोट फार्म आपल्या दीपाताई आहे त्या, राजश्रीताई. नमस्कार बहीण साहेब, नमस्कार नमस्कार नमस्कार.
नमस्कार दीपाताई. दीपाताई म्हणतात नमस्कार वहिनी साहेब, नमस्कार नमस्कार. दीपाताई म्हणतात सोयाबीनची पुन्हा पेरणी केली होती का बरं ताई?
स्वागत, हार्दिक झालं का जेवण?
पहिली सोयाबीन हे झाली. दीपाताई, राजेश्रीताई, दादा काल मी कमेंट केली. झालं का जेवण? झालं का राजश्रीताई, दीपाताई?
काय भाजी बनवली? पाऊस आहे का तिकडे?
दीपाताई, पाऊस आहे का तुमच्या इकडे राजेश्रीताई?
डबल बाजरी पेरायची होती म्हणजे.
हा, केली ना डबल पेरणी.
पेरली?
हम्म.
जमन आता पेरलं. मिरगाची बाप्पा अजून आहेच.
रात्री हो दादा, खूप कमेंट केल्या मी दादा, काहीच बोलले नाही.
कधी कधी?
तुम्हाला.
कधी?
काय माहिती. Okay on.
Live कधी गेली रात्री?
आणि दीपाताई, दीपाताई, राजेश्रीताई नमस्कार.
नमस्कार राजश्री ताई, दीपा ताई. आपलं ते शिवाजी हा दीपा.
आणि राजश्री ताई म्हणतात नमस्कार दीपाताई. राजश्री ताई, दीपाताई, जेवण झाले का?
दोन्ही दोन्ही ताईंचं मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन.
दीपाताई. नाही, डबल पेरली.
हो का? काय प्रॉब्लेम झाला?
करायली.
उतार निघला नाही व्यवस्थित का?
ऑन.
धन्यवाद. उतरले आमच्या इकडे सुद्धा तसं झालं बरं का, काय काय ठिकाणी डबल बाजरी पेरावं लागली. लवकर बाजरी पेरल्यामुळे का उतार नाही आला बरोबर, निघाला नाही, पातळ झाल्या काय काहींच्या. मग त्यामुळे पुन्हा पाळी घालून पुन्हा डबल पेरले भात. हो का?
भात असतो त्यांच्या इकडं.
भात जेवण मी भात खाल्ला राजश्री ताईंनी.
असं असं हे रात्रीचा खाला काय?
हम्म. रात्रीचा <laughs> स्वयंपाक सुरू आहे वहिनी. हो का? आज लय उशीर गेला हो स्वयंपाकाला. राजश्री ताई नुसता भातच खाता काय? सोयाबीन पेरली. हो का? सोयाबीन पेरली का? मग चांगलं आहे. सोयाबीनचं सुद्धा लय उत्पन्न खास आहे बरं का. टेन्शन नाही, काय नाही, काय नाही. सोयाबीनचं कसं आहे, सोयाबीनचं ते हे होतं आणि सोयाबीनचं नुसता भात. हो का? आणि सोयाबीनचं कसं आहे माहिती आहे का, डायरेक्ट आपण हे कसं करतो, कडपं टाकून डायरेक्ट मशीनमध्ये टाकलं का लगेच ते सोयाबीन तयार होतात बरं का. मग विषयच नाही, मशीनसुद्धा आहे, त्याच्यामुळे ट्रबल नाही काही. आणि काय आहे, वजन वाढ. <laughs> आता बास, आता बास, आता बास. आणि दाजींना काय सकाळी मुंडोळ्या बांधल्या होत्या काय? <laughs> हा होय, दाजींना काय मुंडोळ्या बांधल्या आम्हाला मी टेटसला फोटो ठेवते, टेटसला. आम्हाला सोडा, आम्ही ठेवू टेटसला फोटो. आम्हाला सोडा, आम्हाला सोडा, आम्हाला सोडा. <laughs> आणि म्हणले आम्ही टेटसला ठेवू. लाईक केलं बघा, कमेंट केली, लाईक केली व्हिडिओला. हां, मी म्हणलं आज दाजी काय, आज दाजीच्या लग्नाचा वाढदिवस आहे काय म्हणलं, आज मुंडोळ्याच बांधल्या दाजीने डायरेक्ट आज. हा. <laughs> हो का? आणि ते म्हणता, हो का जयश्री ताई, <laughs> दाजीने आज मुंडोळ्यात बांधल्या. तुझ्या व्हिडिओ बघितला कसा आहे? छान व्हिडिओ आहे, मस्त आहे का? कधी टाकाय ना त्यांनी, पण मला आला, मी लगेच लाईक केलं, कमेंट केलं. आणि धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. आणायची हो का म्हणून दुसरी आणायची? <laughs> दुसरी नको रे बाबा, एकच आहे, तिलाच सांभाळा व्यवस्थित. दुसरी करून काय करता? दोघात दो एका दोन नकोय, हे का नाही? मग घोटाळा होतो बरोबर नाही. आणि आदरणीय सविताताई, आपलं स्वागत, हार्दिक अभिनंदन. भैया भाभी नमस्ते जी हो, धन्यवाद. सविताताई, आपलं जेवण झालं का? आदरणीय सविताताई, आपलं सुद्धा मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. आपण या लाईव्हमध्ये जॉईन झाल्याबद्दल आणि लाईव्हला आल्याबद्दल आपलं मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. रामकृष्ण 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 हरी. म्हणतात माझी वरची कमेंट राहिली आहे का वाचायची? आणि वजन पाळायची म्हणतात नुसता भात. <laughs> आणि नाही सकाळी टाकलाय काय सोयाबीन पेरणी. ओके ओके, इथपर्यंत आलोय. स्वयंपाक चालू आहे बहिणी. ओके ओके, वाचली ना आता. सविता म्हणतात रामकृष्ण रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी. आणि दीपदाई म्हणतात मा जी कमेंट वरची. ओके ओके, वाचली. नमस्कार सविता वहिनी. सविता म्हणतात राधे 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 राधे. सपोर्टिंग कमेंट करा, धन्यवाद. म्हणतात सविता ताई नमस्कार. आणि म्हणतात लग्न लावून देणार आहे भाऊजींचं, हो का? मग खूप छान, धन्यवाद. मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. रायल दादा नमस्कार. तात्या नमस्कार नमस्कार. झालं का जेवण? लाईव्ह मंचावर आपलं मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. आणि सीता हसतात, धन्यवाद. खंडोबाची कारभारीन झाली बानू धनगरीन. मग म्हाळसा म्हणून येणार नाही त्या धनगराच्या बानू बाईला, बाईला नांदून देणार नाही. धन्यवाद. धन्यवाद. ओळखलं का कोण आहे? धन्यवाद. बोला बोला. ओळखलं आहे थोडं थोडं. ओके बाय दादा, धन्यवाद. दीपाताई लाईक डन 3 number. Thank you thank you thank you. Like done केलं, धन्यवाद. राजेश ताई नमस्कार, स्वागत, हार्दिक अभिनंदन. कमेंट वाचा. हा वाचतो, कमेंट टाका. धन्यवाद. आदरणीय श्वेता म्हणतात पुणेकर ताई नमस्कार, शुभ सकाळ हो. धन्यवाद धन्यवाद. स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. <clears throat> आपण या लाईव्ह मंचावर सर्व माझ्या ताईदादांचं मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. राजश्री ताई या आईस्क्रीमला या आयडीला सब करा मला. स्वागत, हार्दिक अभिनंदन. रॉयल शेतकरी, रॉयल शेतकरी, खूप छान, धन्यवाद धन्यवाद. नमस्कार रॉयल शेतकरी दादा, धन्यवाद. रॉयल दादा नमस्कार नमस्कार. सविता वहिनी नमस्कार नमस्कार. स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. खरोखरच आपण आपला बहुमूल्य वेळ काढला त्याबद्दल लाईव्ह मंचावर आपलं उपस्थित मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन.
धन्यवाद, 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 धन्यवाद. स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. सीताताई सुद्धा आगमन झाले आहे सर, आपलं सुद्धा मनापासून स्वागत, अभिनंदन. धन्यवाद. कोण माऊली दादा आहेत का? आणि शीतलताईंचं आगमन झालं आहे. ताई साहेब, स्वागत, हार्दिक अभिनंदन. झालं का जेवण? सविताताई म्हणतात नमस्कार हो शेतकरी दादा, धन्यवाद. शीतलताई बोलल्या 4 नंबर लाईक डन. शीतलताई म्हणतात लाईक डन केलं, धन्यवाद. तर मी हे सांगा आधी. राजेश सांगा कोण आहे? ब्ल्यू द्या तर साहेब. धन्यवाद, मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. आपण या लाईव्ह मंचावर उपस्थित, आपलं मनापासून स्वागत. धन्यवाद, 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 धन्यवाद. आणि आधी कोण आहे ओळखा. भैया भाभी नमस्ते. आदरणीय स्वातीताई, आपलं सुद्धा लाईव्ह मंचावर स्वागत, हार्दिक अभिनंदन. नमस्कार स्वातीताई वहिनी, शिवहिनी नमस्कार, नमस्कार, नमस्कार. स्वातीताई, तुम्हाला ताई साहेबांनी नमस्कार केला आहे. स्वातीताई, तुम्हाला स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. आपण या लाईव्ह मंचावर उपस्थित स्वागत. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. स्वागत, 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 हार्दिक अभिनंदन. एक लाजरन सजरा मुकडा चंद्रवाने फुला ग ग ग ग ग ग राजवदन कसं माझं फुल लाग एकांताचा तुला इशारा कळला ग जडवी ते. शेतकरी संगीताताई आहे हो का? Thank you, thank you, thank you. Rai शेतकरी संगीताताई आहेत हो का? संगीताताई, स्वागत, हार्दिक अभिनंदन. या लाईव्ह मंचावर उपस्थित आपलं मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. या एकांताचा तुला इशारा कळला ग. दात राजश्रीताई एकदम बरोबर. Thank you, thank you, thank you. एकांताचा तुला इशारा कळला ग. येते म्हणून. आपलं अभिनंदन. Okay, okay, okay.